नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहोत आपण विदर्भातील ansing या गावी साजरी होत असलेली आषाढी एकादशीचं पर्व पाहण्यासाठी. आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला ग हरी पाहिला. आज येथील प्रत्येक varkari, प्रत्येक माळकरी, प्रत्येक भक्त हा जणू विठ्ठलच झालेला आहे असं आम्हाला याची देही याची डोळा पाहायला भेटलं. कारण भक्त या शब्दाचाच अर्थ असा आहे की जो देवाशी विभक्त नाही असा तो. हे सर्व भक्त मंडळी आपापल्या परीने या आषाढी का एकादशीच्या सोहळ्याला संपन्न करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कोणी टाळ वाजवतोय, कोणी मृदंग वाजवतोय, कोणी गायन करतंय, तर कोणी प्रसाद वाटण्याचं काम करतंय, तर कोणी विठुरायाचं दर्शन घेत आहेत. खरं तर माझा विठुराया हा सर्व देवांपेक्षा वेगळा आहे, कारण इथे भक्त देवाची भक्ती करतात, परंतु विठुराया हा भक्तांची भक्ती करतो आणि म्हणून विठुराया हा सर्व देवांपेक्षा निराळा आहे. संत सांगतात की जसं भक्त विठ्ठलाची भक्ती करतात तसा हा विठ्ठल सुद्धा भक्ताची भक्ती करतो आणि म्हणून ते एकमेकांपासून विभक्त नाहीत. खेळ मांडे येला वाळवंटा ठाई, नाचती वैष्णव भाई रे, एकमेका लागती पायी रे. म्हणजे एकामेकाच्या पाया पडण्याचं काम इथे नाचणारे वाळवंटी वैष्णवामध्ये नाचणारे जे काही वैष्णव आहेत ते काम करत असतात. आणि इथेच ansing येथील आपल्या या आनंद सोहळ्यामध्ये, आषाढी कार्तिकीच्या आनंद सोहळ्यामध्ये हाच अनुभव आम्हाला आलेला आहे. येथील प्रत्येक व्यक्ती हा आपापल्या परीने या जो आषाढी कार्तिकीचा सोहळा आहे, एकादशीचा सोहळा आहे आषाढी एकादशीचा, तो यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. चला आपण ऐकूया सुमधुर आवाजातील ही भजने. मित्रांनो, या सोहळ्यामध्ये पडद्यामागे काम करणारी ही मंडळी आहेत बरं का. इथे साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मेहनत करणारी ही मंडळी सगळ्यापासून दूर बसलेली आहेत. त्यांचा या सोहळ्याशी काही संबंध नाही. हा सोहळा सुंदर करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, तर आषाढी एकादशीचा हा सोहळा आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.